नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांनीच आपण भोपळ्याच्या घाऱ्या पाहिल्यासुद्धा असतील, खाल्ल्यासुद्धा असतील आणि बनवल्यासुद्धा असतील. पण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रताळापासून घाऱ्या बनवणार आहोत, त्यासुद्धा अगदी अचूक प्रमाणात आणि सहज जमेल अशा पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आपण या व्हिडिओमध्ये ही रेसिपी जी शेअर केलेली आहे तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे साधारण एक दोन ते तीन रताळ मी घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रमाणात किंवा वजनी प्रमाणात किंवा अशाच पद्धतीने कितीही रताळ घेऊ शकता, पण रताळ आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यावरती माती खूप असते, त्याच्यामुळे रताळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर शिजवण्याच्या आधी आपल्याला त्याच्यावरची साल व्यवस्थितपणे काढून घ्यायचं आहे, कारण शिजल्यानंतर त्याच्यावरची जे साल असतं ते काढण्यासाठी खूप कठीण होतं, त्याच्यामुळे आपण आधीच साल काढून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला शिजत घालायचं आहे. अशा पद्धतीने माझे सर्व साल काढून झालेले आहेत आणि रताळ थोडे मोठे आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी दोन ते तीन भाग करणार आहे. आणि साल काढल्यानंतर रताळ चांगले शिजतात सुद्धा, एकसारखे शिजतात आणि शिजून झाल्यानंतर जे आपल्याला रताळाची त्याची वरची साल काढण्यासाठी थोडं कठीण वाटतं ते आपल्याला थोडं सोपं जातं. आता ह्याला आपल्याला कुकरमधून साधारण एक दोन ते तीन शिट्टी तरी काढून घ्यायचं आहे, पण पाणी याच्यामध्ये आपल्याला कमीच घालायचं आहे, कारण रताळामध्ये थोडं पाणी आधीपासूनच असतं, त्याच्यामुळे इथे अगदी थोड्या प्रमाणात मी इथे पाणी घातलेलं आहे. आता ह्या रताळाला आपल्याला साधारण एक दोन ते तीन शिट्टी तरी द्यायचं आहेत. रताळ आपल्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता माझे रताळ चांगल्या पद्धतीने शिजलेले आहेत आणि पाणी अगदी दोन ते तीन चमचा त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं आहे, म्हणजे पाणी आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि रताळसुद्धा अगदी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने शिजलेले आहेत. आता ह्या रताळाला मी एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता गरम असतानाच ह्याला आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. गरम असताना स्मॅश आपलं रताळ सहज होतं, त्याच्यामुळे गरम असतानाच आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सर्व बाजूनी याला एकसारखं स्मॅश करून घ्यायचं आहे.
आणि गरम असताना स्मॅश केलं तर व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे गरम असतानाच आता आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आता इथे जेवढी आपलं रताळाचं स्मॅश करून झाल्यानंतर खीस होतं तेवढ्याच प्रमाणात इथे मी गुळाचं खीस घेतलेलं आहे. किंवा तुम्ही त्याच्यापेक्षा थोडंसं गोड कमी आवडत असेल तर गूळ थोडं कमी घेतलं तरी पण चालेल, पण त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला गूळ घ्यायचा नाही. जेवढं आपलं रताळाचं खीस होतं स्मॅश करून झाल्यानंतर आपल्याला रताळ व्यवस्थित एका वाटीमध्ये घालायचं आहे आणि जेवढे वाटी आपलं खीस आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. पण गूळ घेताना सुद्धा आपल्याला गूळ खिसूनच घ्यायचा आहे आणि दोन्ही गरम असतानाच गूळ त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम रताळामध्ये गूळ सहजपणे मिक्स होतं, कारण त्यामुळे गरम असतानाच गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता थोडं मी स्मॅशरने सुद्धा व्यव-, व्यवस्थित स्मॅश करून घेत आहे, जेणेकरून गुळाचे जे कुठेतरी राहिलेले कण असतील ते सुद्धा स्मॅश व्यवस्थित होतील आणि एकसारखं असं स्मॅश होईल. त्याच्यामुळे मी स्मॅशरने सुद्धा थोडं स्मॅश करून घेत आहे. अगदी जसं आपलं पुरण असतं त्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं असं एक जीव होतं. आणि गुळाचं प्रमाण अगदी अचूक आहे, त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा गूळ तुम्ही जास्त घालायचा नाही, नाहीतर पुरण तुमचं पातळ होईल. आता थंड झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर थोडं घट्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये जायफळचं खीस घालायचं आहे किंवा तुमच्याकडे जर तयार जायफळचं पावडर असेल ते तुम्ही घालून घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला जायफळ पावडर आवडत नसेल तर वेलदोडे पावडरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता इथे मी थोडं जायफळ किसून घेतलेलं आहे. आता जायफळ घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्याचं पुरण किंवा त्याचं बॅटर बघू शकता की थोडं थंड झाल्यानंतर ते आपलं घट्ट झालेलं आहे आणि अगदी अचूक प्रमाणात गूळ असल्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही घाऱ्या बनवून बघा. आता याच्यामध्ये हळूहळू आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. जेवढं गव्हाचं पीठ मावेल तेवढं याच्यामध्ये अगदी आधी आपल्याला थोडंच प्रमाणात घालायचं आहे आणि थोडं टेस्टी आणि त्याला कलर येण्यासाठी इथे मी दोन चमचा हरभरा डाळीचे पीठ घातलेलं आहे आणि थोडं खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचा पोह्याच्या चमच्याने दोन चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता आधी आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि समजा थोडं तुम्हाला बॅटर अजून पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडं गव्हाचं पीठ पुन्हा एकदा थोडं पीठ ॲड करू शकता. इथे गव्हाच्या पिठाला प्रमाण नाही, त्याच्यामुळे तुम्ही अंदाजे इथे गव्हाचं पीठ घालू शकता, पण थोडं थोडं गव्हाचं पीठ इथे आपल्याला घालायचं आहे, एकदम गव्हाचं पीठ इथे आपल्याला घालायचं नाही. आता याच्यामध्ये चवीसाठी इथे आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात मिठाचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे घाऱ्या टेस्टी लागतील, त्याच्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात इथे आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, पण कणिक मळताना आप अगदी सॉफ्ट अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर आपल्या घाऱ्या खूप कठीण होतील आणि जास्त सॉफ्टसुद्धा करायचं नाही. अगदी व्यवस्थित पद्धतीने आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने मऊ अशा पद्धतीने माझं कणिक मळून झालेलं आहे. आता ह्याला ठेवण्याची गरज नाही किंवा भिजत ठेवण्याची गरज नाही, आपल्याला लगेचच ह्याच्या घाऱ्या बनवायच्या आहेत. आता थोडंसं इथे मी अगदी थोड्या प्रमाणात इथे मी थोडंसं तेल लावत आहे आणि परत एकदा कणिक व्यवस्थित मळून घेत आहे. आता लगेचच आपल्याला घाऱ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे, त्याच्यासाठी अगदी छोटा गोळा मी घेतलेला आहे. तुम्हाला थोडासा मोठा लाटायचा असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतला तरीसुद्धा चालेल. आता याला आपल्याला पळपुट्यावरती लाटून घ्यायचं आहे. पान लाटताना थोडं चिकटू नये म्हणून अगदी थेंबभरच मी इथे तेल लावलेलं आहे आणि गोल आकारामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची जाडी ठेवायची आहे आणि आपल्याला पान गोल आकारात लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व पाने लाटणार आहे. साईडचे थोडेसं माझं ओबडधोबड झालेलं आहे, त्याच्यामुळे मी वाटीचा आकार देऊन त्याला चांगला असा गोल आकार देणार आहे. असं केल्यामुळे आपलं पान एकसारखं गोल होतं आणि दिसायलासुद्धा चांगले वाटतात. अशा पद्धतीने त्याची जाडी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडासा खसखस लावायचा आहे. अशा पद्धतीने थोडे पान मी इथे लाटून घेतलेलं आहे. आता इथे माझं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला छान असा गोल्डन रंग येईपर्यंत चांगला असं आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि तळताना गुळाचे पदार्थ ज्यावेळी आपण तळतो त्यावेळी गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने मी सर्व घाऱ्या तळून घेणार आहे.
एकदा आपलं तेल गरम झालं तर नंतर ना आपण ज्यावेळी घाऱ्या घालतो त्यावेळी थोडंसं गॅस आपल्याला मीडियमच करायचा आहे, नाहीतर पटकन करपण्याची शक्यता असते आणि कलर असा डार्क येतो. अशा पद्धतीने माझ्या सर्व घाऱ्या तळून झालेल्या आहेत. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशा पद्धतीने घाऱ्या तुम्ही नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.